नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी खुसखुशीत श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष बर्फी, जे की तुम्ही उपवासालाही खाऊ शकाल. नेहमीप्रमाणे सुंटवडा करण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने एकदा बर्फी करून बघा. आपल्या बाळकृष्ण म्हणजे श्रीकृष्णांना तर आवडेलच, सोबतच आपल्या घरातल्या लहान मुलांना आणि मोठेही मस्त आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या मस्त अशा रेसिपीला. इथे मी काही साहित्य काढून घेतलेले आहे. हे सगळं आपल्याला 2-3 चमचे तुपामध्ये परतून घ्यायचे. सगळ्यात आधी मी इथे अर्धा कप खोबरं घेतलेला आहे, ते खिसून घेतले. तुम्ही वाटल्यास छोटे छोटे तुकडेही करून घेऊ शकता. आणि याला तूप न टाकता अशाच पद्धतीने म्हणजेच कोरडंच खोबरं आपल्याला मस्त असं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे. खोबरं चांगलं भाजल्यामुळे मस्त खुसखुशीत होते. आता हे खोबरं आपल्याला वेगळ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि याच कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि तेही आपल्याला मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. आता इथे शेंगदाणे पटकन आणि मस्त असे भाजले जावेत यासाठी अर्धा चमचा तूप टाकून घेते शेंगदाण्यावरती आणि मस्त असे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे, जोपर्यंत शेंगदाण्यावरचा साल तडकत नाही तोपर्यंत. आता इथे शेंगदाणेही व्यवस्थित असे परतून झालेले होते, ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि इथे मी 10-15 बदाम टाकून घेते आणि त्यावरती अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचे आणि हेही आपल्याला मस्त असे लालसर रंगावरती परतून घ्यायचे. आणि ते तुम्ही जास्त करपवायचे नाही, थोडंसं लालसर रंगावरती परतले गेले बदाम की मग काढून घ्यायचे. बदाम परतले गेले की थोडेसे असे फुगल्यासारखे होतात, मग समजायचं की आपले बदाम परफेक्ट असे भाजले गेलेले आहेत. आता इथे मी त्याच तुपामध्ये 10-15 काजू घ्यायचे, त्याचे तुकडे करून टाकलेले आहेत. तुम्ही वाटल्यास अख्खा काजूही घेऊ शकता. आता इथेच आपल्याला एक मूठभर असे मनुके घ्यायचेत आणि तेही आपल्याला या तुपामध्ये मस्त असे परतून घ्यायचेत. आता मनुकेही व्यवस्थित परतले गेलेले होते, हेही काढून घेऊया. आणि इथेच मी आता 2 चमचे तूप टाकून घेते आणि यामध्ये आपल्याला डिंक परतून घ्यायचं आहे. इथे मी मूठभर डिंक घेतलेला आहे, तो आपल्याला व्यवस्थित या तुपामध्ये परतून घ्यायचे. मापाने म्हटलं तर 3 टेबलस्पून आहे हा. आता व्यवस्थित याला आपल्याला या तुपामध्ये फुलवून घ्यायचं आहे, एकसारखं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडून डिंक व्यवस्थित असा फुलला जाईल. जर डिंक कच्चा राहिला तर मग तो दाताला चिटकतो आणि खाताना निब्बर लागतो. आता इथे तुम्ही बघू शकता डिंक व्यवस्थित असा फुलला गेलेला आहे. यालाही एका ताटामध्ये काढून घेऊया. आता सगळं साहित्य थंड होत होतं तोपर्यंत एका केक टिनला किंवा मग तुमच्याकडे जो ट्रे असेल किंवा मग ताटाला व्यवस्थित तूप लावून घ्यायचे, ज्या ताटामध्ये आपण बर्फी सेट करणार आहोत त्या ताटाला. आता तूप लावून झालेलं होतं आणि इथे खोबरंही थंड झालेलं होतं. याला हातानेच अशा पद्धतीने चुरून घ्यायचं, जेणेकरून खोबऱ्याची चव मस्त लागते दाताखाली. मिक्सरला फिरवायची नाही, अशा पद्धतीने हाताने चुरलं की ते सहज चुरलं जातं. थोडंसं मोठाडच ठेवायचं. आता इथे शेंगदाणे आणि हे ड्रायफ्रुट्स व्यवस्थित असे थंड झालेले होते, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
इथे आपल्याला मनुके फक्त सगळ्यात शेवटी वाटून घ्यायचेत किंवा मग ते तुम्ही कट करूनही घेऊ शकता. तर इथे बाकीचे सगळे ड्रायफ्रूट्स आणि डिंक मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जाडसर भरडून घेतलेलं आहे. आपण याला पल्स मोडवरती व्यवस्थित असं वाटून घ्यायचं. आता इथे मनुकेही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित असं वाटून घेते. आता इकडे गॅसवरती कढई ठेवलेली होती आपण आणि त्यामध्ये थोडंसं तूपही होतं. तूप नसेल तर 1 चमचा तूप टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये 1 कप गूळ टाकून घ्यायचे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता, परंतु तुम्हाला जर बर्फीला व्यवस्थित अशी बाइंडिंग हवी असेल कमीत कमी 1 कप तरी गूळ या सगळ्या साहित्यासाठी लागते. आता इथे मी पाव कप खारकीचं पावडर घेतलेलं होतं, ते या साहित्यामध्ये टाकून घेऊया. ही बर्फी बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाक बनवून घ्यायचा नाही, फक्त हा गूळ आपल्याला व्यवस्थित असा वितळून घ्यायचा. आता इथे तुम्ही बघू शकता पाक आपला म्हणजेच गूळ व्यवस्थित असा वितळला गेलेला आहे आणि याला आणखीन 2-3 मिनिटं थोडंसं आपल्याला इथे परतून घ्यायचे आणि नंतर यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकून घ्यायचे आणि याला व्यवस्थित पाणी आटेपर्यंत मिक्स करून घ्यायचे आणि नंतर यामध्ये जे आपण साहित्य काढून घेतलेले होते बर्फीसाठी ते येथे घालून घ्यायचे या गुळामध्ये. आता सगळ्यात शेवटी मी विलायची पावडर टाकून घेते आणि सुंठ पावडर टाकून घेते आणि हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचे. हे सगळं साहित्य एकदा गुळामध्ये टाकलं की आपल्याला पटकन सगळं मिक्स करून घ्यायचे आणि ज्या भांड्याला आपण तूप लावून ठेवलेलं होतं त्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे, नाहीतर मग वडीला म्हणावी अशी बाइंडिंग येत नाही. माझं तसंच झालं, 2-3 मिनिटासाठी सोडले तर मग थोडंसं मोकळं पडलेलं होतं, परंतु जशी वडी थापली तशी व्यवस्थित अशी निघाली. आता ज्या भांड्याला आपण तूप लावून घेतलेलं होतं त्या भांड्यामध्ये बर्फीचं मिश्रण टाकून घ्यायचे आणि ज्या भांड्याने आपण हे वडी थापणार आहात त्या भांड्याला खालून व्यवस्थित तूप लावून घ्यायचे आणि आपल्याला एकसारखं असं हे थापून घ्यायचे. तुम्ही वाटल्यास चमच्यालाही तूप लावून त्यानेही थापून घेऊ शकता, परंतु मला असंच सोपं वाटतं त्यामुळे मी अशा पद्धतीने थापून घेतलेलं आहे. आता इथे काटं व्यवस्थित थापले गेलेले नव्हते त्यामुळे मी थोडंसं स्पॅच्युलाने व्यवस्थित एकसारखं असं करून घेते हाताने दाब देऊन. आता इथे वरून आपल्याला चांगली अशी वडी दिसायलाही दिसावी यासाठी मी खिसलेलं खोबरं टाकून घेते आणि पिस्ताचे तुकडे आणि बदामाचे तुकडेही यावरती टाकून घेते आणि नंतर त्याच भांड्याने व्यवस्थित याला थापून घ्यायचं जेणेकरून वडीला हे चिटकलं जाईल. तुम्ही या वडीमध्ये किंवा बर्फीमध्ये तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ शकता. आता इथे तयार आहे, परंतु हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला इथे कट करून घ्यायचे. माझं कट करून घेतलेला व्हिडिओ रेकॉर्ड झालेला नाही. आता इथे 10 मिनिटं झालेलं होतं आणि ही वडी आपली व्यवस्थित अशी थंड झालेली होती. आता हे आपण काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी परफेक्ट खुसखुशीत अशी वडी झालेली आहे तयार. तुम्हीही नक्की करून बघा या जन्माष्टमीला आणि कशी झाली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.